इस्लामपुरात संजय गांधीसह निराधारांची साठ प्रकरणे मंजूर. संजय गांधी निराधार योजना समितीची बैठक समितीचे अध्यक्ष निवास पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तहसीलदार कार्यालयात नुकतीच पार पडली. या बैठकीत निराधारांची साठ प्रकरणे मंजूर करण्यात आली असून बैठकीस तहसीलदार प्रदीप उबाळे, संजय गांधी निराधार योजनेच्या नायब तहसीलदार सीमा सोनवणे, वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी आबासाहेब पवार, इस्लामपूर व आष्टा नगर परिषदेचे मुख्याधिकारी उपस्थित होते. या बैठकीत निराधारांच्या एकूण साठ प्रकरणांना मंजुरी देण्यात आली. यामध्ये विधवा सोळा, दिव्यांग अठरा, अविवाहित एक, परित्यक्त्या दोन, दुग्धर आजार एक, श्रावणबाळ बावीस प्रकरणांचा समावेश आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांना प्रत्येकी दीड हजार रुपयांचे अनुदान देण्याची मान्यता देण्यात आली. वाळवा तालुक्यातील सर्व पात्र लाभार्थी शोधून त्यांना या योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी सदस्यांनी विशेष प्रयत्न करावेत, असे आवाहन अध्यक्ष निवास पाटील यांनी यावेळी केले. या बैठकीत सदस्य उत्तम कदम, मुकुंद रासकर, निलेश बाबर, निलेश कांबळे, वसंत कदम, रफिक सरगम मुल्ला आदी उपस्थित होते.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.